आपण सांगलीच्या टिळक चौकामधून चाललेलो आहोत महानगरपालिकेच्या दिशेने. हा जो रोड आहे या रोडला तुम्ही बघाल की काल रात्रीच हे सिलकोट केलं. रोडला सिलकोट करणं हा एक प्रकार असतो, तो सिलकोट केला. एका रात्रीत एका तासात काय केलं, एका टँकरमधून डांबर आणलं, ते झारीनं पसप हा सगळीकडे मारलं आणि त्याच्यावरती त्यांनी क्रस्टँड ते टाकलं. तर हे आरोळास्कल वगैरे आहे आणि हे एका रात्रीत मारून गेले. सुमारे याचं बिल साडेतीन ते पाच लाख रुपयाच्या दरम्यान आहे. आता जर विचार केला तर हा रोड एक वर्षापूर्वी केला आहे, एक वर्षापूर्वी केला आणि सिलकोट आत्ता मारलं. आता मग सिलकोट हे जे मारलं, हे सिलकोट त्या टेंडरमधलं शिल्लक होतं का न मारताच ते बिल काढायचं होतं, की सुज्ञ अधिकाऱ्याने ते बिल यांचं अडवलं होतं की सिलकोट मारल्याशिवाय बिल देणार नाही अशी अट असेल म्हणून सिलकोट मारलं असं वाटतं. कारण काम हे एवढ्या जुनं असताना सिलकोट मात्र आत्ता मारण्याचा उद्देश काय? आता जर डांबरीकरणाचा विचार केला तर या डांबरीकरणामध्ये नियम असा आहे, हे सिलकोट जे मारलं जातं हे सिलकोट अवघ्या एक महिन्याच्या आत मारावं लागतं, पण हे सिलकोट हे अचानक मारलं. अशा पद्धतीनं हे असं ढीग आणले होते आणि अशी हे सिलकोट आता अचानक मारलं गेलं. तर हे कोणता कायदा आहे, कोणता नियम आहे, हे कशासाठी चाललं आहे, हे का असं चुकीच्या पद्धतीनं हे का केलं जातं आहे, याला कोण विचारता आहे का नाही? तर मला असं म्हणायचं आहे की ही जी काय पद्धत आहे, ही सिलकोट करण्याची पद्धत, हे जो रोड होता अतिशय चांगला होता आणि याला अचानक हे सिलकोट मारलं आणि सगळी हे परिस्थिती निर्माण करून ठेवली. माझा तर अंदाज असा आहे की आयुक्त साहेब यांनी याच्यामध्ये स्वतः लक्ष घालावं की हा सिलकोट हा टेंडरमधलाच उल्लेखचा आहे की आत्ता ॲडिशनल सिलकोट धरला गेला आणि जर का सिलकोट टेंडरमधलाच होता तर तो एक वर्षानंतर मारण्याचा आणि एवढ्या घाईगडबडीनं रात्री मारण्याचा उद्देश काय? आणि या रोडवरती ज्या गाड्या पार्किंग होत्या रात्रीच्या, त्या सर्व गाड्यांच्या वरती सुद्धा यांनी डांबर मारलेलं आहे अशी नागरिकांची तक्रार आहे. म्हणजे ही कुठली आधुनिकता हो की ज्या गाड्या पार्किंग केल्या आज लाखो रुपयाच्या गाड्या घेतात, त्या गाड्यांच्यावरती यांनी डांबर मारलं आणि डांबर त्यांना काढून देणार का हे पण त्यांचा त्यांना विचारणं गरजेचं आहे. तर ठेकेदारांनी ही जी काही चुकीची पद्धत वापरल्या याची चौकशी व्हावी अशी मला मला तुम्हाला विनंती करायची आहे. धन्यवाद.